हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर आजचा व्लॉग फक्त आपला किराणाचा आहे, म्हणजे पावसाळ्यात 4 महिने आपल्याला जो किराणा लागतो तो मी कसा भरलेला आहे पावसाळ्याच्या अगोदर ते मी तुम्हाला सांगणार आहे. कारण पावसाळ्यात कसं पाऊस मोठा, म्हणजे आत्ताच पाऊस इतका मोठा चालू झाला, अजून पुढे काय होईल काही सांगता येत नाही. आणि किराणा वगैरे आणायला जायचं पावसाळ्यात नको वाटतं, म्हणजे अगदीच बाहेर जायला पण नको वाटतं. तर 4 महिने कनी आपल्याला जो किराणा लागतो, ज्या डाळी वगैरे लागते त्या अगोदर पावसाळ्याच्या अगोदर कशा भरायच्या, मी किती आणल्या, कशा आणल्या, किती किमतीला आणल्या आणि किती किलो आणल्या, कसा रेट पडला हे पण मी कमी जास्त प्रमाणात तुम्हाला सांगत जाईल. तर चला मी हे किराणा भरणार आहे, तर म्हटलं तुम्हाला देखील दाखवायचा, म्हणजे तुम्हाला देखील पावसाळा चालू व्हायच्या अगोदर जर किराणा भरायचा असेल तर अशा पद्धतीने तुम्ही भरू शकता. तर हा किराणा मी किराणामालाच्या दुकानातून आणलेला, कोल्हापुरातला अगदी प्रसिद्ध किराणा मालाचं दुकान आहे त्यांच्यातून आणलेला आहे. चला तर बघूया मला 4 महिन्यासाठी मी किराणा काय काय आणलेला आहे. तर पहिल्यांदा तर मेन गहू आहेत. गहू आपल्याला लागतात, म्हणजे मला सकाळचा कधी कधी मी चहासोबत नाश्त्याला कधी चपातीच करते, त्यानंतर सकाळच्या रोज आमच्याकडे चपातीच असते, त्यामुळे गहू जास्त प्रमाणात वापरला जातो. त्यामुळे इथे मी 30-30 किलोच्या 2 बॅगा आणलेल्या आहेत. लोकल दुकानातून जे आपल्याला किती किलो भेटते ना त्याच्या जवळजवळ अर्ध्या किमतीला हे मला भेटलेलं आहे होलसेलमध्ये, म्हणून मी 60 किलो एकदमच घेतलेले आहेत. 30-30 किलोच्या बॅग 2 घेतलेल्या आहेत, म्हणजे एक फोडली तर अशीच पॅक करून ठेवायची, ती संपल्यानंतर दुसरी वापरायला अशा पद्धतीनं. त्यानंतर दुसरं म्हणजे ज्वारी, माझ्याकडे ज्वारी अजून थोडीशी होती, त्याचं मी आता कालच दळप केलेलं आहे, त्यामुळे अजून काय 15 दिवस 3 आठवडे काय मला ज्वारी लागणार नाही. ती मला तिथून पुढे जी लागणार ना ती ज्वारी मी आणलेली आहे. ज्वारी म्हणजे संध्याकाळच्याच फक्त असतात, त्यामुळे कधी ज्वारी काही जास्त लागत नाही. आणि ज्वारीमध्ये आम्ही तांदूळ मिक्स करतो, त्यामुळे ज्वारी कमी प्रमाणात लागते, त्यामुळे मी ज्वारी थोडीशी आणलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोजच्या वापरात येणारं तेल, तेल हे एक डबा 15 किलोचा आणून ठेवायचं, म्हणजे 3-4 महिने आपल्याला जातो, निवांत जातो, काही आणावं लागत नाही. त्यानंतर इथे तुरीची डाळ, तुरीची डाळ माझ्याकडे जास्त प्रमाणात खाल्ली जाते. रोज जरी डाळीची आमटी केली ना तरी नको असते असं नाही, त्यामुळे तुरीच्या डाळीचा वापर जास्त प्रमाणात केला जातो. आणि तुरीची डाळ आमच्याकडे पातळ नाही केली तर अशी घट्ट धबधबीत डाळ लागते, त्यामुळे तुरीची डाळ जास्त लागते. त्या हिशोबाने आपल्याला कसं महिन्याला किती किलो लागते ह्याचा अंदाजच असतो, त्यानुसारच आपण 4 महिन्याची तुरीची डाळ इथे भरायची. त्यानंतर इथे हरभरा डाळ आणलेले आहे. आता सण वगैरे चालू होणार, बेंदूर चालू होणार, आणि आमच्याकडे कसं हा पहिला जो बेंदूर आहे ना कर्नाटकी बेंदूर, तो आमचा बेंदूर असतो. आणि तिथं आमच्याकडे कसं चकली केली जाते. त्यानंतर प्रत्येक सणाला कनी बेंदूर आणि सणांचा लेंडूर असं म्हणतात, म्हणजे त्यानंतर 15 दिवसाला आमचे सण चालू होतात आणि प्रत्येक सणाला आमच्याकडे पुरणपोळी केली जाते. किंवा आपल्याला बेसनचं पीठ वगैरे लागतं तर ते मी की घरीच बनवते, त्यासाठी डाळ, ह्यासाठी मी एकदमच हरभरा डाळ आणलेले आहे. त्यानंतर इथे शेंगदाणे आणलेले. शेंगदाणे आमच्याकडे गावाकडे भुईमुगाच्या शेंगा असतात, पण यावेळी गेल्या वर्षी नव्हत्या, त्यामुळे थोडंफार प्रमाणात की विकत आणायला लागलेलं आहे, त्यामुळे मी एकदमच शेंगदाणे पण आणून ठेवलेले. त्यानंतर आपल्याला नाश्त्यासाठी पोहे, रवा हे जे लागते ना ते आणायचं आहे. त्यानंतर चहा पावडर आणलेले आहे. त्यानंतर इथे बारीक मिठाच्या मी एकदमच 1-1 किलोचे पॅकिंग आणून ठेवलेले आहे. त्यानंतर उडदाची डाळ घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला इडली आप्पे वगैरे करायचे असेल तर आपल्याला लागतेच उडदाची डाळ, त्यामुळं.
इथे मी मॅगी घेतलेली आहे. मॅगीचं मी एकच पॅकिंग घेतलेलं आहे, मोठं असं एकदमच, कारण कसं जास्त प्रमाणात काय मी मॅगी सारखे सारखे करत नाही, पण कधीतरी आता सुट्ट्या लागल्यामुळं कधी पोरांना घरात 4 वाजताचं खायला लागते म्हणून मी मॅगीचं एक पॅकिंग मोठं घेतलेलं आहे. त्यानंतर मटकी घेतलेली आहे. त्यानंतर इथे काळे वाटाणे, हिरवे वाटाणे, अख्खा मसूर. अख्खा मसूर पण मी थोडीशी जास्त घेतलेली आहे, कारण बरेच वेळा अख्खा मसूर पण मी केली जाते ह्यासाठी. त्यानंतर मुगाची डाळ. मुगाची डाळ म्हणजे तुरीच्या डाळीची आमटी करताना मुगाची डाळ पण वापरायला येते, किंवा अगदी आपल्याला भजी वगैरे जर काय वेगळ्या पद्धतीनं करायचं असेल तर मुगाची डाळ आपल्याला लागते म्हणून आणलेले. त्यानंतर शाबू उपवासाला पण बरं पडतं, कधीतरी वेगळा नाश्ता म्हणून शाबूचे वडे वगैरे केले जातात म्हणून शाबू आणलेले. त्यानंतर इथे हिरवे मूग आणलेले. त्यानंतर हे बघा, हे साबण आहे, कपड्यांचं साबण आहे, टूथपेस्ट आहे, त्यानंतर भांड्याचा पण साबण आहे आणि त्यानंतर आपली वॉशिंग पावडर देखील आहे. आणि इथे वॉश करायचं लिक्विड पण आहे, मशीनला जे वापरायचं ते एकदमच 5 लिटरचं आणून ठेवलेलं आहे, म्हणजे बरं पडतं. हे मी अजून काढलेलं नाही कारण माझ्याकडे जुनं अजून शिल्लक आहे. आणि इथं मी पहिल्यांदा दाखवायला नाही काढलं कारण हे डाळीला वगैरे वास लागेल साबणाचा, म्हणून ते बाजूलाच ठेवलं होतं. हा किराणा तुम्ही बघितलंच असेल, हा किराणा मला 3-4 महिने आरामात जातो. मला 4 महिने तर अजिबात काहीच किराणाचा आणायला नाही लागत. तर तुम्ही पावसाळा चालू व्हायच्या अगोदर जर पावसात तुम्हाला जायला नको वाटत असेल किंवा कसं पावसाळ्यात थोडासा बिझनेस पण आपला कमी जास्त प्रमाणात ठप्प असतो, तर अशा वेळी असं एकदम किराणा भरला तर आपल्याला बरं पडतं. तर मी हे आणलेलं आहे किराणा, तर भरायच्या वेळी म्हटलं तुम्हाला पण दाखवावंच, पण मी कसं कसं धान्य ठेवते ना हे पण तुम्हाला मी दाखवते. चला पहिल्यांदा का गहू ठेवूया. गहू कधी पण फरशीवर नाही ठेवायचं, कारण आता पावसाळा चालू झाला, फरशीला पण गारवा असतो आणि मऊ पडू शकतं म्हणून. आणि पावसाळ्यात का आपण गहू ज्वारी वगैरे असं वाळवू नाही शकत, उन्हात ठेवू नाही शकत, तर खाली काहीतरी फळी ठेवायची आणि त्यावर हे गहू ठेवायचे. चला ठेवूया पहिल्यांदा. तर इथे मी 2 कणी प्लायवूडच्या फळ्या ठेवलेल्या आहेत फरशीवर आणि ह्यावर आता बॅग ठेवूया. आता ह्यावरच मी तांदूळ पण ठेवते. तर ह्यावरच मी आता तांदूळ पण ठेवलेला आहे. हे आमच्या घरच्या शेतातले तांदूळ आहे. आता ज्वारी पण ठेवायचे, पण ज्वारी कणी आता मला लगेच लागणार नाही, त्यामुळे मी ज्यातून किराणा आणलेला आहे की नाही त्या बॅगमध्येच ठेवते गुंडाळून, म्हणजे हवा पण लागत नाही. असं व्यवस्थित ठेवलं ना की खराब होत नाही. तर ठेवायलाच थोडासा वेळ लागतो जिथल्या तिथं ठेवायला. इथं सगळं झालेले ठेवून आता या फळ्या ठेवायच्या. तर ह्यामध्ये कधी पिंप घेतलेला आहे मी मोठा, तुमच्याकडे रिकामा जर मोठा असा ड्रम असेल तर घेतला तरी चालते. माझ्याकडे आता पिंप आहे, हा माझा वापरत नाही, तर ह्यातच मी आता सगळे कडधान्य डाळ वगैरे ठेवणार आहे.
हा डबा आपण आता किचनमध्येच ठेवूया. मी बिस्किटचे पुडे वगैरे पण आणलेले आहेत. खाऊचं सगळं हे छोट्या पिंपात ठेवलेलं आहे. चला, ह्यासोबतच पावसाळ्यातला 4 महिन्याचा किराणा मी कसा भरला हे तुम्हाला दाखवलेलं आहे. आजचा व्लॉग जर तुम्हाला आवडत असेल तर Like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.